इयत्ता बारावी विषय इतिहास प्रकरण तिसरे भारत आणि युरोपीय वसाहत्वात स्वाध्याय प्रश्न पहिला अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा एक वास्कोद्राम हा डॅश या देशाचा दयावर्दी होता पर्याय पोलंड इंग्लंड फ्रान्स पोर्तुगाल उत्तर ड पोर्तुगाल वास्को दगाम हा पोर्तुगाल या देशाचा दर्यावर होता दोन इंग्लंडच्या डॅशने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला उत्तर एलिझाबेथ राणी इंग्लंडच्या एलिझाबेथ राणीने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला ब पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा तर यामध्ये चुकीची जोडी आहे एक असिशू मुख्य कार्यकारी अधिकारी बाकी सर्व जोड्या योग्य आहेत तर या जागी दुरुस्त करून जोडी येईल असू मुख्य धर्मगुरु प्रश्न तिसरा पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा मुंबईमधील बेटे उत्तर वरळी वडाळा शिव माझगाव माहीम मुंबई प्रश्न तिसरा पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा एक भारतीय सत्ता देशांना भांडणांचा पोर्तुगीजांनी फायदा घेतला पोर्तुगीजांनी वासाहतीच्या रक्षणासाठी किल्ले उभारले त्यांच्या जवळ आरमार प्रबळ होते किनाऱ्यावर आरमारी छापा घालून शत्रूचा मुलूक ते उद्ध्वस्त करत असत या आरमाराचा सामना करणे स्थानिक भारतीय सत्तांना शक्य झाले नाही पुढे हिंदी महासागरावर पोर्तुगीजांनी वर्चस्व स्थापल्यावर भारतीय राजांना हिंदी महासागरात जहाजे पाठवायचे असतील तर पोर्तुगीजांचे परवाने म्हणजेच कारताज घेणे आवश्यक झाले परवान्याशिवाय प्रवास केल्यास पोर्तुगीज जहाज जप्त करत किंवा बुडवत असत दोन पोर्तुगीजांशी लढा देणे भारतीयांना अवघड झाले होते उत्तर सतराव्या शतकाच्या पूर्वार्धात दरवर्षी पोर्तुगालमधून सरासरी पाच जहाजे भारतात येत होती या जहाजांवर तोफा असत पोर्तुगीज दमन वसई आणि गोवा येथे जहाजे बांधत त्यासाठी लागणारे सागाचे उत्पन्न टिकाऊ लाकूड येथे उपलब्ध होते पोर्तुगीज आरमारातील सैनिक पोर्तुगालहून भारतात पाठवले जात या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपवाद वगळल्यास इतर भारतीय सत्तेकडे स्वतःचे आरमार नव्हते त्यामुळे पोर्तुगीजांशी सामना करणे भारतीयांना अवघड होते प्रश्न चौथा खालील प्रश्नांची उत्तरे सविस्तर लिहा एक भारतात पोर्तुगीजांनी कोठे कोठे वसाहती स्थापन केल्या उत्तर इसवी सन सोळाशे आठ पर्यंत भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर दीव दमन चौल गोवा होनावत गंगोळी बसरूर मंगलोर कन्नूर कोडुंगलूर कोची आणि कोल्लम येथे पोर्तुगीजांनी वसाहती उभारल्या तसेच पूर्व किनाऱ्यावर नागपट्टीनम मैलापूर आणि बंगालमध्ये हुगळी येथे पोर्तुगीज व्यापाऱ्यांनी वसाहती उभारल्या होत्या दोन डच सरकारने युनायटेड स्टेट इंडिया कंपनीला कोणकोणते अधिकार दिले उत्तर इसवी सन सोळाशे दोन मध्ये अनेक डच कंपन्यांनी एकत्र येऊन युनायटेड ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली त्या कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा अधिकार डच सरकारने दिला त्याअंतर्गत कंपनीला नोकर ठेवणे वखारी स्थापन करणे किल्ले बांधणे नाणी पाडणे देशांशी देशाशी युद्धवातह करणे असे अधिकार मिळाले